आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. मालेगाव तालुक्यातील सवंदगाव शिवारात गिरणा नदी पाण्यात 12 ते 13 जण अडकले. मासे पकडण्यासाठी गेले असताना अचानक पाणी वाढल्यामुळे त्यांच्यावर हा प्रसंग ओढवला. त्यानंतर बचावासाठी मालेगाव अग्निशमन दल पोहोचले. त्यानंतर पाण्यातून दोऱ्या टाकून त्यांना काढण्याचा प्रयत्न झाला, पण ते शक्य झाले नाही. आज सकाळी लष्कराचे हेलिकॉप्टर पोहोचले आणि त्यांनी अडकलेल्या 15 लोकांना सुखरूप बाहेर काढले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी भूषण जैन, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.